मी दीप. आज दिनांक 10 जानेवारी 2026, शनिवार. मराठी विद्यार्थ्यांसाठी जागतिक घडामोडी तसेच जिओपॉलिटिक्ससाठी हे यूट्यूब चॅनल तयार करण्यात आलेले आहे. तर पहिला टॉपिक आज आपण बघणार आहोत डी डॉलरायझेशन फिअर. ह्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत अमेरिका, रशिया आणि जे पण त्यांच्या जिओपॉलिटिक्समध्ये जे देश येतात त्यांच्यावर त्यांनी सँक्शन कसे लावले, टॅरिफ्स कसे लावले आणि ह्या गोष्टीचा जागतिक स्तरावर काय परिणाम आहे हे आपण ह्या डी डॉलरायझेशन फिअर या टॉपिकमध्ये समजून घेऊ. जागतिक स्तरावर काही महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. तर पहिले आपण हा पॉईंट बघणार आहोत, RSA, ज्याला रशिया सँक्शन ॲक्ट म्हणू शकतो आपण. रशिया सँक्शन ॲक्टमध्ये अमेरिकी अध्यक्षांना रशिया सँक्शन ॲक्टमध्ये ही पॉवर देण्यात येईल ह्या ॲक्टद्वारे की 500% टॅरिफ लावता येईल आणि ते कोणावर? जे देश रशियाकडून स्वस्त तेल खरेदी करतात, जसं की भारत, ब्राझील, चायना. हे करण्यामागचं कारण काय? तर यामुळे रशियन इकॉनॉमी कमजोर होईल. Legislative push come after capture of Venezuelan President Nicolas Maduro on January 3. व्हेनेझुएलाचे जे प्रेसिडेंट आहेत निकोलस मादुरो, त्यांना 3 जानेवारीला अटक करण्यात आली आणि त्यानंतर हे जे RSA Russia sanction act आहे ते लावण्याची गडबड करण्यात आली किंवा खूप लवकर पाठपुरावा करण्यात आला. ते का आपण ते समजून घेणार आहोत समोर व्हिडिओमध्ये. अमेरिकेने व्हेनेझुएलाच्या जे ट्रिमेंडस ऑइल रिझर्व आहेत, त्याच्याकडे खूप सारे जे तेल साठे आहेत व्हेनेझुएलाचे, त्याच्यावर स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट म्हणजे आमचा स्ट्रॅटेजिक फायदा आहे असं अमेरिका म्हणते. आता यामध्ये दोन गोष्टी आहेत. नंबर 1, रशियन सँक्शन म्हणजे रशियावर निर्बंध लादल्या गेले आणि दुसरा व्हेनेझुएलन ऑइल ॲसेट म्हणजे व्हेनेझुएलामधले जे ऑइल ॲसेट आहेत. या दोन गोष्टीवर आपण सध्या फोकस करू आणि बघू नेमकं पिक्चर काय आहे ते. रशियावरचे निर्बंध तसेच व्हेनेझुएलावर जे पण अमेरिकेनं केलं, व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो यांना अटक करण्यात आली, तर ह्या दोन्ही गोष्टींचा जिओ पॉलिटिकल पेनलायझेशन खूप कमी आहे आणि अमेरिकेला स्वतःची पेट्रो डॉलर डॉमिनन्स वाचवायचं आहे जेव्हा त्याची हेगेमनी is eroding. तर पेट्रो डॉलर डॉमिनन्स म्हणजे काय? ही एक टर्म आहे मिड 1970मध्ये मांडल्या गेलेली, जेव्हा US United.
स्टेट्स ऑफ अमेरिका आणि सौदी अरेबियामध्ये एक करार झाला, ज्यात म्हटलं गेलं की ग्लोबल ऑइल जे आहे, ह्या जगामधलं जेवढं पण ऑइल आहे, तेल आहे, ते खरेदी आणि विक्री ही डॉलरमध्ये होईल आणि त्याद्वारे USला स्ट्रॅटेजिक, इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल पॉवर तसेच फायदा मिळेल. हेगेमनी एक आपण वर्ड आहे हा, political influence of other country किंवा हेगेमनी म्हणजे एका ग्रुपमध्ये सगळ्यात ताकदवर कंट्री, तिचा जो प्रभाव पडेल दुसऱ्यावर, त्याला हेगेमनी म्हणता येईल. खूप साऱ्या दशकापासून तेलाची किमती, तेलाची खरेदी विक्री ही US डॉलरमध्येच होत गेली आणि त्यामुळे डॉलरची सेंट्रॅलिटी तयार होण्यास मदत झाली. पण आपल्याला माहीत आहे, अमेरिका आणि रशियामध्ये काही ना काही तणाव हमेशा राहिलेला आहे. तर अमेरिकेने रशियावर सँक्शन टाकले 2014ला, जेव्हा त्याने क्रिमियामध्ये इन्व्हेजन केलं आणि खूप जास्त प्रमाणात सँक्शन तेव्हा टाकल्या गेले जेव्हा रशियानं युक्रेनमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला 2022ला. आता रशिया म्हणते युक्रेन माझा पार्ट आहे, पण अमेरिकेच्या दृष्टिकोनातून रशिया युक्रेनमध्ये घुसखोरी करत आहे. तर रशियावर तर निर्बंध लादले गेले, पण रशियाकडे जे तेलाचे साठे आहेत, रशियाचे जे तेल साठे आहेत, त्याचे मेजर कन्झ्युमर इंडिया आणि चायना आहेत. त्यांनी रशियाकडून तेल विकत घेत गेले, पण त्यांनी ठरवलं असं की डॉलरमध्ये व्यवहार न होता रुपया, जे की भारताची करन्सी आहे, आणि युवान किंवा रेनमिनबी जी चायनाची करन्सी आहे, त्यामध्ये व्यवहार करायला सुरुवात केली किंवा केला. यालाच सरकमवेंट नावाचा शब्द आहे. सरकमवेंट म्हणजे काय? एक गोल फेरा मारून जाणे. थोडक्यात काय, तर डॉलरला टांग दिली. त्याला नॉन डॉलर सेटलमेंट मेकॅनिझम पण म्हणता येईल. आता इथे एक छोटा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. चायनाचं जे डॉमिनन्स आहे किंवा चायना इलेक्ट्रिक व्हेकल इकोसिस्टीममध्ये खूप गतीनं पुढे जात आहे. हे फक्त स्ट्रक्चरल चॅलेंज तयार करत नाहीये USAसाठी, पण जे ऑइल फर्म्स आहेत तसेच त्यांचा ब्रॉडर इकॉनॉमिक आणि फायनान्शियल आर्किटेक्चर आहे, जे USच्या डॉमिनन्सला दशकापासून सपोर्ट करत आलेलं आहे, त्या सपोर्ट सिस्टीमवर घाव करण्याचं काम चायनानं केलं आहे. आता USA मध्ये असं तर नाही की खूप सारे तेल साठे USA मध्ये आहेत किंवा USA कोणत्या ओपेक संघटनेचा सदस्य पण नाही. ओपेक म्हणजे काय, तर basically Organisation of Petroleum Exporting Countries, म्हणजे जे पण जगामधले जे ऑइल ट्रान्सपोर्ट करायचं झालं तर हे ओपेकचे सदस्य देश ठरवतात मिळून.
तर अमेरिका ह्या ओपेकचा सदस्य नाही किंवा कोणता फाउंडिंग मेंबर सुद्धा नाही, तरी सुद्धा जगातले सगळे तेलाचे व्यवहार हे US डॉलरमध्ये होतात. उगं नवं माय, USA बोलते सबको बोलते. आता ब्रिक्स, ज्यामध्ये ब्राझील आलं, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका यांनी डॉलरसाठी पर्याय म्हणून ब्रिक्स करन्सीचा मुद्दा मांडला होता. पण अमेरिका डॉलरला पर्याय म्हणून अमेरिकेचे पण हित संबंध आणि डॉलरची सेंट्रॅलिटी कमी होते, म्हणून ही सगळी गोष्ट, ही सगळी जिओपॉलिटिक्स बस ह्याच संदर्भात आहे. धन्यवाद. मित्रांनो, मराठीत हे जिओपॉलिटिक्स तसेच जागतिक घडामोडीसाठी आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे, तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा.